नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, कळंब रोडला रेल्वे फाटकच्या पुढे लेफ्ट साईडला विकास नगर आहे. त्या भागामध्ये पंचवीस बाय चाळीस प्लॉटमध्ये दोन कॉलमच्या रूम, लेंटेन लेवलचं बांधकाम झालेलं आहे. अ, वर पत्रे आहेत, ते विक्रीसाठी आपल्याकडे आलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी संपर्क करा. रेट पंचवीस लाख रुपये आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. अ, क- सध्या आपण जे लोकेशन उभं आहोत ते कळंब रोड आहे. रेल्वे फाटक, रेल्वे फाटकपासून अगदी जवळ दीड पाणी येण्यामध्ये कॉलमच्या दोन रूम असलेल्या बांधकाम असलेल्या लेंटेन लेवलचं बांधकाम झालेलं आहे. वरच्या साईडला पत्रे आहेत, दोन रूम आहेत. पंचवीस लाख रुपये किंमत आहे. विकासनगरच्या लोकेशनला आहे आणि कमी किमतीमध्ये ज्यांना कोणाला पंचवीस लाखापर्यंत घर पाहिजे होतं त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. तुम्ही नक्की ऑफिसला संपर्क करा, तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन आणि एक्झॅक्ट घर दाखवण्यात येईल. पण मालकाची परमिशन असल्यामुळे एक्झॅक्ट घर दाखवण्यात आलेलं नाही, त्यामुळे तुम्ही ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट तुम्हाला घर पाहता येईल. धन्यवाद.